स्थानबद्धतेमध्ये असताना ब्रिटिशांचे अधिकारी आले, म्हणाले तुमच्या घरामध्ये शस्त्र ठेवलेत, झडतीचं वॉरंट आहे, शस्त्र मिळालं तर तुम्हाला अटक होईल. ते म्हणाले मला माहीत नाही कुठे शस्त्र ठेवलेत, पण तुम्ही झडती घेऊ शकता, तुमचा अधिकार आहे, तो फक्त 2 मिनटं द्या. का तुम्हाला वाटत असेल की या दरवाजापासून मागच्या दरवाजापर्यंत माझं घर आहे, तर नाही, मागचा पुढचं अंगण आहे, 1 मिनिट थांबा. आणि बायकोला म्हणाले पटकन जा, 7/12चा उतारा घेऊन ये आणि आपल्या घराचा नकाशा आणि त्यांच्या हातात दे, कुठून कुठं आपल्या घराच्या सीमा आहेत त्यांना कळू दे, काय खोदायचं खोदू दे, बाहेर चटई घाल, अंगणात बसू आपण. सावरकरांची बायको आहे ती. सावरकरांची बायको कशी होती? जेव्हा संपूर्ण भारत भ्रमण करताना टिळक आपले गांधी गेले रत्नागिरीला, तेव्हा कस्तुरबा म्हणाली गांधीजी सावरकर इथेच राहत आहेत सध्या, भेटायला जाऊया. ते म्हणाले हो, 1857च्या सुवर्ण महोत्सवात आम्ही भेटलो, त्यानंतर भेट नाही झाली, नक्की जाऊया. भेटायला आले. ते लोकसभेत अशी जाऊन भेटले तसलं भेट नाही बरं का, मनापासून भेटायला आले. आणि मग जाऊन असं डोळा बेळा असलं काही, नंतर काय गांधींनी कोणाला डोळे नाही मारले बाहेर आल्यावर, कसा भेटलो ना सावरकरांना, असलं काही फालतूगिरी केली नाही, मनापासून भेटायला गेले. बरे पटत नव्हतं पण भेटले मनापासून. बरं प्रामाणिक माणसं होती सगळी, दोन्ही बाजूची. 1.5 तास सगळं झालं, चर्चा बिर्चा झाली, ते 1.5 तास बसले वरती. शेवटी दोघांचं ध्येय एकच होतं ना, देश स्वतंत्र झाला पाहिजे. एकत्र काही करता येते का? पण नाही. इतका विरोधाभास होता की रेल्वेच्या रुळांसारखे होते दोघं जण. जायचं असतं दोन्ही रुळांना एकाच स्टेशनात, पण दोघं समांतर जातात, कधीच एकत्र येत नाहीत बघा. अशा या दोन विचारसरणी, एक शस्त्रावर विश्वास असलेला आणि एक अहिंसेवर विश्वास असलेला. एक पहिल्या अर्ध्या मंत्रावर विश्वास असलेला, एक दुसऱ्या अर्ध्या मंत्रावर विश्वास असलेला. अहिंसा परमोधर्म म्हणणारा आणि धर्म हिंसा तथैवच म्हणणारा एक. त्यामुळे एकमत झालं नाही. 1.5 तासांनी दोघंही थकले आणि खाली आले. आणि आल्या आल्या म्हणाले गांधी जरा बायकोला बोलवा. ते बायकोला बोलवलं, पटकन वाकून पाया पडले बायकोच्या. खरं तर गांधी वयाने खूप मोठे. ते म्हणले अहो असं काय, माया काय पाया पडताय? ते म्हणले नाही गं, 1.5 तास तुझ्या नवऱ्याबरोबर बसलो, पळून निघालो, तू संसार कसा करतेस? सांगायचा मुद्दा, अशी ती बायको, तिला सावरकर म्हणाले हे झडतीचं वॉरंट घेऊन आले, जा आतमध्ये, आपल्या घराचा नकाशा आणि तो हे 7/12चा उतारा घेऊन ये. सावरकरांची बायको तवरनं ताकबात करणारी, ते काय आमच्यासारखं नव्हतं. काय असल्यावर किती हुशार आहेत ना. पुण्यात मला म्हणून मजा येते भाषण करायला.
तर ती जाऊन ते असं पूर्वी माहिती असे मोठी भेंडोळ असायचं ते कागदाचं, तसं ती घेऊन आले, त्यांच्या हातात दिलं, चटई घालून दोघं बसले. म्हणाले करा झडती काय घ्यायची ती. त्याने ते उघडून बघितलं तर तो आ करून सावरकरांच्या बायकोकडे बघत बसला ब्रिटिश अधिकारी. तेव्हा काय झालं, असं का बघताय? नाही म्हणजे हे काय दिलं तुमच्या बायकोने? ते म्हणाले काय दिलंस बघू. बघायला गेले तो अखंड हिंदुस्थानचा नकाशा स्वतःच्या घराचा नकाशा म्हणून दिला होता. ही सगळी व्याख्यानं होतात, त्यांचा काळ वेगळा, त्यांचे शत्रू वेगळे, त्यांच्या लढाया वेगळ्या. आज सगळं बदललं आहे, पण काही गोष्टी फार कॉमन आहेत. ती ही कॉमन गोष्ट आहे, आपल्या घराचा नकाशा. हा फरक आहे त्यांच्यात, त्यांच्या बायकोमध्ये, आपल्यामध्ये. आपल्याला विचारलं तुमच्या घराचा नकाशा 722 स्क्वेअर फीट 3 BHK, जिथं स्टेट बँक ऑफ इंडियाचं होम लोन संपतं त्या उंबरठ्याच्या बाहेर आमचं घर नाही. बाहेर कोपऱ्यात थुंका, काय वाटेल ते करा. हल्ली काही सोसायट्यांनी असे ते देवांच्या टाईल्स मिळतात हल्ली, दत्त हनुमान बिनुमान, ते कोपऱ्यात थुंकू नये म्हणून आम्ही त्यांचे बाप आहोत. तिच्या आईला त्या मारुती आणि दत्ताच्या मध्ये धार मारतो, कारण आम्हाला माझा उंबरठा जिथे माझं स्टेट बँक ऑफ इंडियाचं होम लोन संपतं त्याच्या बाहेरची एक फरशी पण मला माझी वाटतच नाही. हा आपला आणि त्यांच्यामधला फार मोठा फरक आहे.
राष्ट्राय स्वाहा.